एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरमध्ये एका रिक्षाचालकाच्या घरावर पहाटेच्या सुमारास गोळीबार करण्यात आलाय. उल्हासनगरच्या मानेरे गावात ही घटना घडली. या घटनेनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. मानेरे गावात प्रमोद भोईर हे रिक्षाचालक वास्तव्याला आहेत. आज पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या एका अज्ञात हल्लेखोराने त्यांच्या घराबाहेर येऊन अतिशय जवळून घराच्या दरवाजा आणि खिडकीवर दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाही. या घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. दुचाकीवरून आलेला हा हल्लेखोर भोईर यांच्या घराकडे येताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये मानेरगाव या ठिकाणी स्थानिक रहिवासी प्रमोद भोईर अ, हे रिक्षा चालवतात. यांच्या घरावरती आज अठरा ऑगस्ट रोजी पहाटे साडेचार वाजता सुमारास अ, अज्ञात व्यक्तीने अ, दरवाजावरती आणि खिडकीवरती फायर केलेला आहे. अ, अग्निशस्त्रातून कोणत्या तरी दोन बुलेट फायर झालेले आहेत. अ, याच्यामध्ये कुणी अद्याप जखमी झालेलं नाही आणि आपण अ, त्याप्रमाणे प्रमोद यांच्या तक्रारीवरून अ, भारतीय न्याय संहिता कलम आणि अ, भारतीय हत्यार कायदा या दोन्ही कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अधिक तपास करत आहोत. फॉरेन्सिक टीम पण आपण बोलवलेली आहे. वेगवेगळ्या अँगलनी याच्याबाबत आपण तपास करत आहे. गा जे आपले रहिवासी आहे यांच्याकडून पण आपण माहिती घेत आहे. सीसीटीव्ही कॅमेरा आहे, त्याच्यातले फुटेज पण आपण चेक केलेलं आहे. एक संशयित बाईक स्वार अ, हा दिसत आहे. अ, लवकरच आपण आरोपीचा अ, शोध घेत आहोत. यश मिळेल अशी आशा आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.